आणि नाही नाही, त्याने बाबाट गेला 48 रुपये 47, पण त्याला नाही पोचलं.
30, 35, 40च्या रेंजमध्ये होतं.
आणि 700 टन गावलं होतं, जे त्या साईला बी नाही पोचलं. जळोचीला एक्सपोर्टचं गेलेले Sharad परवा कृषी म्हटलं होतं, जळोची यायची शेजारी बारामती. तर त्याच्यानंतर अशी परिस्थिती झाली, वर्ग गेलं बायको. त्या शेतकऱ्याचे 2 ते 3 कोटी शिल्लक असेल ते. व्हिडिओ आहे ना, त्याला आवाज येतो. आणि एक्सपोर्ट किती क्वालिटी पूर्ण काहीच नाही.
कट करायचा.
क्वालिटी आहे आपण लय भारी, त्याला लय बंद नाही.
कट नाही करायचं.
K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सातत्यानं नवीन नवीन व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करतो. त्या व्हिडिओ कोणत्या असतात की खऱ्या अर्थानं ज्या बागा चांगल्या आहेत आणि त्या बागेमध्ये व्यापारी जाग्यावर जातोय किंवा काही व्यापारी मागून जात आहेत पण परत रिव्हर्स करतायत, पण शेतकरी घाबरलाय किंवा मार्केटला काय परिस्थिती होईल, जाग्यावर भविष्य काय राहील, हे सतत असं डोक्यामध्ये चक्र चाललेलं असतं शेतकऱ्यांच्या की आता काय उद्याचं भविष्य काय. मग आज पुणे जिल्ह्यातील हवेली तालुका आणि वाडेबोलाई म्हणून आपण प्रसिद्ध गाव आहे, त्या गावातील ऋषी कांतीलाल गावडे आणि माझे बंधू आहेत कांतीलाल आबा गावडे यांच्या बागेमध्ये आज आम्ही आलेलो आहे. तर आता मला हे सांगा की तुम्ही तर 2008 सालापासून बाग केलेली आहे आणि बराचसा माल आता एकदम घरातलं नातं असून सुद्धा मी तुम्हाला प्रोत्साहन देतो, तुम्ही जाग्यावर द्या, कारण तुम्हाला रेट व्यवस्थित आला तर तुम्ही जागेवर देता, नाहीच रेट आला व्यवस्थित तर मग आपण मार्केटला आणा. पण शेवट मी जागेवरचे व्यापारी खराब आहे असं कधीच म्हणत नाही, जागेवरती व्यापारी सुद्धा चांगला आहे, पण तो योग्य रेट देतो का हे आपल्याला तपासणं गरजेचं आहे. म्हणून आपण मोकळं मार्केटला आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने येता पण किंवा आमचा सल्ला पण घेता. माझ्या कुटुंबातली जर बाग मी जागेवर द्यायला प्रोत्साहित करत असेल आणि त्याला रेट जर व्यवस्थित भेटत असतील तर मी प्रोत्साहन देतो, परंतु जर जागेवरती रेट व्यवस्थित येत नाही तर तुम्ही मार्केटला या, मोकळं या, तुम्ही पहा काय रेटमध्ये जातोय. आजही 220 रुपये किलो माल वरती गेलेला आहे आणि साधारणतः 150 ते 200 रुपयांनी 150-200 ग्रॅमच्या पुढं तो माल होता, 180 रुपयाचा ॲव्हरेज आलेला आहे. मग आता जागेवर रिव्हर्स आले असं तुमचं मत आहे आणि बऱ्याचशा लोकांचंही मत आहे की फोन करतात की जागेवरती रेट मागितलेला आता रिव्हर्स करतायत. पण हे का करतात तर पावसाची भीती आहे आणि 21 जुलैला पाऊस सांगितला. तर आता 21 जुलैला पाऊस सांगितला तर मी आमच्याच परिसरात आमच्या घराशेजारीच पाहिलं की लोणी काळभोरला आत्ता पाऊस आहे, थेऊरपर्यंत पाऊस आहे आणि इथं ह्या बागेमध्ये पाऊस नाही. मग पावसाने आपण किती घाबरायचं हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस पावसाने घाबरायचं असेल तर आता पावसात घाबरून परत अगदी परफेक्ट झालेले शेतकरी इथं आहेत की उभ्या पावसात अगदी टिपका सुद्धा येऊन न देणारे शेतकरी आहेत. मी मागच्या वर्षी नानासाहेब रंदे पिंपळवाडीला गेलो होतो अकोला तालुक्यामध्ये, तर तिथं असा डोंगरामध्ये असा सतत पाऊस पडत होता, पाणी वाहत होतं, पण कुठलाही स्पॉट नव्हता. मग एवढा परिश्रम जर शेतकरी करत असेल तर आपण घाबरून का जायचं, हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस आता मनामध्ये भीती आहे. तर तुमचं म्हणणं काय की ह्या वर्षी जरा थोडेसे व्यापारी कमी जास्त ही चालू करतायत, पण अजून आपल्या बागेला किती दिवस आपण टिकू शकतो माल?
एक 8 ते 10 दिवस.
8 ते 10 दिवस. एक एक दिवसांनी मार्केट चेंज होतं, कारण 3 दिवस मार्केट रिव्हर्स झाले होण्याची कारण एकच होती की युपी आणि बिहार, Rajasthan, छत्तीसगड त्या साईडला पाऊस पूर्ण जास्त असल्यामुळं बऱ्यापैकी त्या ठिकाणी माल विकले गेले नव्हते, पण आता तेही माल मोकळे होत चाललेले. मी आज माझ्या दुकानावर सगळ्या देशातली व्यापाऱ्यांशी चर्चा केल्या तर बरेचसे कोठे आता पूर्ण होत आहेत आणि उत्तर भारतात श्रावण चालू झालेला आहे, बरोबर? आणि आपलाही श्रावण चालू होतोय 25 तारखेच्या आसपास. मग आता उपासाचे दिवस आहेत, फळं कुठलीच बाजारात नाही, आणि अशा परिस्थितीत जर रिव्हर्स होत असेल तर आपण ठाम राहिलं पाहिजे की मी अजून 4-6 दिवस थांबेल. पहा, थोडेसे कमी जास्त रेट होऊ द्या. मी म्हणत नाही की तुम्ही एक व्यापारी खोटं बोलेल, सगळेच व्यापारी खोटं बोलणार नाहीयेत, कोण कमी जास्त हे बोलत असेल, पण ज्यांना असं वाटतंय की आपल्याला चांगले माल पाहिजेत तर मी आवर्जून माझ्या शेतकऱ्यांचे नंबर सुद्धा व्यापाऱ्यांना दिलेले आहेत. मग आज या वाडेभोलाईमध्ये ऋषी गावड्यांची जी बाग आहे ती आजही चांगला रेट मागणी होते असं मी म्हणत नाही, पण ह्याच्यापेक्षाही अजून त्याला मागणी झाली पाहिजे, कारण असे माल हे खूप कमी आहेत. ह्यासाठीच मी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये डाळिंब आहे, पण किती प्रमाणात, तुम्ही जवळ व्हिडिओ घ्या, किती प्रमाणात असे माल आहेत. तुम्ही जर अभ्यास केला तर मार्केटमध्ये 80-85% माल डांबऱ्या आणि तो लाल पुरळ तेल्या असे माल आहेत. आणि एवढा क्लीन जर माल असेल तर शेतकऱ्याला एक मेहनत केल्याचं फळ व्यवस्थित मिळलं पाहिजे. खूप म्हणजे चांगला माल आहे आणि याची मागणी पण झालेली आहे, परंतु तो मी आकडा सांगणार नाही. पण त्यांना कुणाला जरी अजून घ्यायचे असेल तर ह्या भागात बागा चांगल्या आहेत आणि हवेली तालुक्यामध्ये शेती होऊ शकत नाही अशी परिस्थिती असताना इथं शेती चांगल्या पद्धतीने करणं किती आव्हानात्मक आहे. मजूर भेटत नाही आणि अशा परिस्थितीत मजूर नसलेल्या भागामध्ये आता इथं सगळे गुंठेवारी झालेली आहेत, मजूर भेटत नाही, स्वतः शेतकरी राबतोय, पण उद्याची दिशा त्याला जर अस्पष्ट दिसली तर तो घाबरतोय, बरोबर? तर आता तुमच्या या भावना काय आहेत? हे तुम्ही सगळा ग्रुप आहे की याच्यामध्ये आज इथं पाहतोय की अशा बागा जवळजवळ आपल्या ग्रुपमध्ये सगळ्यांच्या पाहायला भेटतायत, तर मार्केटिंगमध्ये तुम्हाला या युट्यूब चॅनलच्या मुळे काही चालना मिळते?
हो, खूप चालना आहे. समजतं ना मार्केटमध्ये काय रेट चालू आहे काय नाही, नाही का. आजूबाजूचे शेतकरी फोन करतात, समजा त्यांचे जर भाव चांगल्या पद्धतीने गेले, जर आपला तसा माल असेल तर मग आपल्याला अंदाज येतो ना त्या मालाचा, की बाबा असे असे रेट चालू आहेत, मग आपण होल्ड किती दिवस होल्ड करून आपण आपला माल बाजारामध्ये विकू शकतो.
बऱ्यापैकी शेतकरी सुद्धा एक दुसऱ्याशी चर्चा करतायत. चांगला माल असेल तर चांगल्या पद्धतीने गेलाही पाहिजे ह्यासाठी ते प्रयत्नशील असतात. पण व्यापाऱ्यांनी असं काय केलं की एवढा बाजार खाली होण्यासारखी परिस्थिती तर मला दिसत नाहीये. पण आजही सौदे चांगले होत आहेत, ते तिथपर्यंत गेले पाहिजे. आज यांच्या बागेचा जो रेट त्यांनी डोक्यात धरला असेल तो त्यांना मिळणारच आहे. पण आता घाबरण्यासारखी परिस्थिती 2-3 दिवसात झालेली होती आणि त्या 2-3 दिवसात मार्केट रिव्हर्स होऊ नये म्हणून माझा व्हिडिओ युट्यूबवर व्हिडिओ ह्यासाठीच पडला होता. जे थांबतायत त्यांनी 10 दिवस 15 दिवस थांबा, तुम्ही त्या गर्दीत येऊ नका. आणि जे माल आता थांबूच शकत नाही, अगदी पिकलं पान झाले ते घालणारच आहे, तर त्यांना कोणी थांबू शकत नाही त्या पानाला. तर ते पान आता थोडंसं बाजारात येऊ द्या, म्हणजे त्या क्वालिटीचा माल आणि त्याचे पैसे होऊ द्या, ही मी भावना या ठिकाणी व्यक्त केली. आणि म्हणून अशा मालांवाल्यांनी घाबरून जाऊ नये. आपल्याला योग्य रेट देणारी टीम आहे किंवा आताही मार्केटमध्ये माल आला तर ह्या मार्केटचे पैसे होत आहेत. 220 रुपये आज आमच्याकडे गेला, 260 गेला, 300 गेला, त्यापेक्षा ॲव्हरेज काय गेला याला मी महत्व देतो. तर 200 रुपयाच्या आजूबाजूला ॲव्हरेज आजही पुण्यामध्ये पडते. 200 रुपये किलोचं ॲव्हरेज, ते बी तुमचा थोडासा टिपका असेल तर त्यात चालून जातोय. आज हा जर माल बघितला तर आता हा फोडला आहे माल, तर खूप माल देखणा आहे. आता ह्याला कटिंग करूया आपण. कडक माल आहे की 8-10 दिवस ह्या मालाला कुठलीही परिस्थिती आली पावसाची तर हे तर आव्हानात्मक ह्यांनी स्वीकारले, डागही आलेला नाहीये. आणि आमच्या परिसरामध्ये विशेष म्हणजे पावसाचा प्रदेश आहे, इथं सतत पाऊस पडतोय, तरी जर हे शेतकरी घाबरत नसतील आणि त्याला जर रेट योग्य मिळाला तर तो अजून समाधानी होईल. आता हा जर पाहिला तर आतून सुद्धा दाना एकदम मजबूत आहे, क्वालिटीचा माल आहे. आणि क्वालिटीचा माल असताना ह्याला आता दिवस अजून 8-10 दिवस आहेत, तर मी तर यांना पहिल्यांदा प्राधान्य देईन, तुम्ही जागेवर द्या, जागेवरती द्या, योग्य रेटमध्ये आलं तर नक्की द्या. पण जर मार्केट जर योग्य रेट नाही आला तर मार्केटमध्ये सुद्धा चांगले पैसे होणार आहेत. त्यामुळं फक्त घाबरू नये असा चांगला शेतकरी म्हणून मी या बागेत आलेलो आहे. मी जागेवर देण्याच्या विरोधातला बिलकुल नाही, पण जागेवर देताना माझा फायदा होतोय का तोटा होतोय हे पाहणं शेतकऱ्याचं क्रम प्राप्त आहे त्यांनी, की बाबा हे पहिल्यांदा त्यांनी क्रम इथेच दिला पाहिजे, जागेवरती देऊया, चांगला रेट आला म्हणजे घेणाऱ्याला सुद्धा जर एक्सपोर्ट करायचा असेल, उद्या मलेशिया असेल, बांगलादेश असेल किंवा दुबई असेल, त्या गिरायकांना मी सांगतोय की ह्या शेतकऱ्याकडे जा. म्हणजे मी जागेवरून खरेदी करत नाही, एक्सपोर्ट आलेला तर त्यालाही पाठवते, उद्या माझ्याकडे व्यापारी आला तर मीही पाठवणार आहे. आणि महाराष्ट्रातली ज्या बागेसाठी आपण आतुरतेने होता की त्याचा रेट काय झाला, तो आज सौदा झालेला आहे. परंतु मी परवा दिवशी जाऊन त्या बागेतला सौदा अगदी चांगला झालेला आहे, फक्त तो परवा डिक्लेअर करणार आहे, आज डिक्लेअर करणार नाही. त्या बागेत ना तो व्यापारी आणि शेतकरी यांच्या धोकाच्या देखता हा सौदा डिक्लेअर करणार आहे. पण कुठेही रेट जादा खाली आलेले नाहीत. कदाचित आपल्या अपेक्षा उंचावल्या असतील, पण त्या किती उंचवायच्या त्याही तुम्ही ठरवा. रबर ताणू नये एवढ्या अपेक्षा ठेवा, नाही तर उद्या गिरायकाचे बी पैसे झाले पाहिजेत. कारण गिरायकाला सुद्धा इथं रेट झाला की पैसे बनवून आणून द्यायच्यात. पावसाची संकट आहेत, जरूर आहेत, पण त्यांनी पण अशा मालाची चांगली किंमत केली पाहिजे, नाही तर मार्केटमध्ये आजही ह्या मालाला चांगले रेट हे मिळणार आहेत. धन्यवाद.